केले की ऐतिहासिक निर्णय आहे. वर्षामध्ये कमीत कमी 30,000 रुपये आपल्या खात्यात जमा होणार आहे. गेल्या 3 दिवसामध्ये 1 कोटी महिला आपल्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले आणि सरकारकडून आतापर्यंत 3,000 कोटींचं वाटप झालं आणि 3,000 कोटी या माझ्या बहिणींच्या खात्यात जमा झाले. आता मला सांगा, इथं आपल्या आलेल्या बहिणींच्या किती खात्यामध्ये पैसे जमा झाले? भरपूर हात वरती झालेले आहेत. आणि मगाशी पालकमंत्री आणि कलेक्टर मला सांगत होते की गावागावात घराघरात जाऊन नोंदणी झाली, 5.5 लाखाचं टार्गेट पूर्ण झालंय. ज्यांच्या खात्यात पैसे गेले नाहीत त्यांचे आधार सीडिंग वगैरे झालं, काही त्रुटी असतील त्या दूर झाल्या की त्यांच्याही खात्यात पैसे जमा होतील. कारण आपल्यासाठी आम्ही थोडे थोडके नाही तर पूर्ण आर्थिक वर्षामध्ये 35,000 कोटींची तरतूद आपल्या या सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ठेवलेली आहे. कारण ही योजना काही एका दिवसात झाली नाही. आम्ही जेव्हा देवेंद्रजी आणि आम्ही दोघं सरकारमध्ये आलो, पहिले आम्ही दोघांनी शपथ घेतल्यानंतर पहिल्या दिवसापासून, पहिल्या कॅबिनेटपासून आम्ही फक्त आणि फक्त या राज्यातल्या सर्वसामान्य जनतेचा विचार केला. मग शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, कामगार आहेत, माझ्या माता भगिनी आहेत, युवक आहेत, माझे लाडके भाऊ पण आहेत, ज्येष्ठ आहेत, सगळ्यांसाठी योजना आणण्याचा आम्ही विचार केला. आणि त्यावेळेस देवेंद्रजी अर्थमंत्री होते, त्यांना मी म्हणालो या योजना आपल्याला अशा करायच्या आहेत. ते बोलले, शिंदे साहेब चिंता करू नका, तुम्ही योजना सुचवा, पैसे देण्याचं काम मी करणार. 1,500चे 1.75 होतील, आणखी ताकद वाढली 2,000 होतील, आणखी तुम्ही बळ दिलं 2.25 होतील, 2.5 होतील, 3,000ही होतील किंवा 3,000पेक्षा जास्ती देण्याची देखील आमच्या सरकारची दानत आहे. इथं दानत लागते, इथं देणारे हात लागतात, घेणारे नाही. आणि म्हणून तुमच्या आशीर्वादाने जेवढी शक्ती आपण या सरकारला द्याल तेवढ्या ताकदीने तुमच्या खात्यामध्ये पैसे टाकण्याचं काम आमचं महायुतीचं सरकार केल्याशिवाय राहणार नाही. कारण आम्हाला फक्त तुम्हाला 1,500 देऊन थांबायचं नाही. महिला बचत गट असेल, यामध्ये मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना असेल, महिला बाल कल्याणच्या योजना असतील, स्किल डेव्हलपमेंटच्या योजना असतील, इतर ज्या काही योजना आहेत, या योजनांच्या माध्यमातून देखील आज आपल्याला स्वतःच्या पायावर उभा आम्हाला करायचा आहे. आज मला आठवतंय, महिला बचत गट जेव्हा लोन घेतात, कर्ज घेतात, तर 100% कर्जाची परतफेड करतात. असा एकमेव वर्ग हा माझ्या महिला भगिनींचा आहे. आणि म्हणून आपल्याला आम्हाला उद्योगाच्या माध्यमातून आपल्याला ताकद द्यायची आहे. आणि म्हणून तुम्हाला लखपती झालेली बहीण आम्हाला पाहायची आहे. आणि हा आमचा संकल्प आणि उद्देश आहे. जसं ही योजना माझ्या बहिणींसाठी कायमस्वरूपी आहे, ही अशी बंद होणारी नाही, कारण पूर्ण त्याची तरतूद आम्ही केलेली आहे. आणि म्हणूनच या बहिणींच्या मगाशी म्हटल्याप्रमाणे आर्थिक परिस्थिती जशी जशी बदलत जाईल, चांगली होईल, तसं तसं देखील आपल्यासाठी हे सरकार अनेक योजना या ठिकाणी आणल्याशिवाय राहणार नाही. कारण पैसा येतो जेव्हा देण्याची नियत असते, देण्याची दानत असते, आणि ती देण्याची दानत तुमच्या या भावांकडे आहे. आणि म्हणून ओवाळणीला काही लोक म्हणाले, ही ओवाळणी फक्त तर रक्षाबंधन भाऊबीजेला नाही, तर दर महिन्याला ही ओवाळणी तुम्हाला आपल्या भावांकडून मिळणार आहे. त्यामुळे योजना कायमस्वरूपी तुमच्यासाठी आम्ही एक केलेली आहे, कायमस्वरूपी. त्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही. या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आपण सुरू केली. गॅसची सिलेंडरचं आपल्याला महत्व माहीत आहे. 3 सिलेंडर या ठिकाणी माझ्या बहिणींना वर्षाला मोफत देण्याचाही निर्णय आपण घेतला. सोलरवर पंप चालू करण्याचा निर्णय घेतला, मागेल त्याला सोलर. आणि आता शेती पंप 7.5 HP पर्यंतच्या शेती पंप धारकाला, शेतकऱ्याला मोफत वीज देण्याचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतला. जिथे खसत नाही, पिकत नाही, अशा ठिकाणी एकराला 50,000 रुपये आणि 2.5 एकर म्हणजे 1 हेक्टरला 1.25 लाख रुपये देण्याचा निर्णय देवेंद्रजींनी ऊर्जा विभागातून घेतला, तो देखील ऐतिहासिक आहे. आणि म्हणून असे निर्णय आपण घेतोय. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, खऱ्या अर्थाने शेतकरी कुटुंबाला या ठिकाणी आज कुटुंबातल्या महिन्याला दर महिन्याला 1,500 म्हणजे वर्षाला 18,000 रुपये, आणि शेतकऱ्यासाठी आपण केंद्र सरकार मोदीजींचे 6,000 आपले राज्याचे 6,000 असे 12,000 रुपये आणि हे 18 म्हणजे एका शेतकरी कुटुंबाला वर्षामध्ये कमीत कमी 30,000 रुपये आपल्या खात्यात जमा होणार आहे. एका कुटुंबात माझ्या दोन बहिणी पात्र असतील तर 48,000 रुपये मिळतील. आणि हा देखील एक ऐतिहासिक निर्णय आहे. मुलींचा फीस काळजी करू नका, कुणाचंही ऐकू नका आणि तुमचे जे आता पैसे जमा होत आहेत ते आपल्या परिवारासाठी, आपल्या प्रगतीसाठी, आपल्या उत्कर्षासाठी आपण पुढे त्याचा उपयोग करा अशी भावना या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा मनापासून आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.